नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून एकच प्रश्न वारंवार त्या ठिकाणी विचारला जातोय की मग ते प्रत्यक्ष भेटून असो, व्हॉट्सअपवरती असो किंवा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये असो, तो प्रश्न आहे की खरंच वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजे विसावा हप्ता मिळणार आहे का, आणि त्याचबरोबर बावीस जूनला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या संदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. सर्वप्रथम पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी मिळणार किंवा वीस तारखेला मिळणार का? तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजे विसावा हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे का, अशी चर्चा या ठिकाणी रंगण्यात आलेली आहे. साहजिकच शेतकरी बांधवांना या हप्त्याची खूप प्रतीक्षा या ठिकाणी लागून बसलेली आहे, कारण पेरणीचा सीझन सुरू आहे, सर्वदूर पेरणीची प्रक्रिया पार पडते. यापूर्वी आपण पाहिलेलं असेल की सध्या हप्ता वितरण थोडासा विलंब त्या ठिकाणी होऊ शकतो. तुम्हाला आठवत असेल की नुकतंच अहमदाबादमध्ये एक मोठी विमान दुर्घटना झाली <clears throat> ज्यात अनेक लोकांनी आपले प्राण त्या ठिकाणी गमावले. देशपातळीवर ही एक मोठी नैसर्गिक आपत्ती किंवा एक आपत्ती त्या ठिकाणी मानली जाते. या पार्श्वभूमीवर वीस जूनला माननीय पंतप्रधानांचा बिहारमध्ये शिवडी येथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या आणि हप्त्याच्या कथित तारखेच्या पार्श्वभूमीवर काही शक्यता वर्तवल्या जात होत्या की याच कार्यक्रमादरम्यान हप्ता वितरित त्या ठिकाणी केला जाईल. बिहारमधील काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा तशा प्रकारचे अपडेट्स त्या ठिकाणी दिला जात होते. परंतु मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहिली तर ॲग्रीस्टॅकवर सुरू असलेली नोंदणी किंवा शेतकऱ्यांच्या सुरू असलेल्या के वाय सी आणि ज्या शेतकऱ्यांनी स्वेच्छेने सोडले सोडलेली होती, जे काही हप्ता सोडलेला होता किंवा व्हॉलेंटरी सरेंडर केलं होतं, त्यांना पुन्हा एकदा योजनेत सहभागी होण्यासाठी रिव्होकेशन आणि त्याची प्रलंबित के वाय सी पूर्ण करण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून आवाहन केले जात आहेत, प्रक्रिया पार पाडून घेतल्या जात आहेत. गेल्या काही दिवसांपासून कृषी विभाग अशा शेतकऱ्यांना ज्यांनी व्हॉलेंटरी सरेंडर केलं होतं आणि आता त्यांचे रिव्होकेशन झाले आहेत, त्यांना प्रलंबित के वाय सी पूर्ण करण्याचे आवाहन केलं गेलंय. प्रत्येक गावात आणि तालुक्या स्तरावरती असे हजारो लाभार्थी समोर येत आहेत आणि संपूर्ण राज्यात जर हा आकडा बघायला गेला तर लाखाच्या घरात हा आकडा आपल्याला बघायला मिळतो.
या लाभार्थ्यांना पुन्हा योजनेत सहभागी करून घेण्यासाठी कृषी विभागाकडून वेळोवेळी आवाहन केलं जात आहे. या सर्व प्रक्रिया पाहताना मित्रांनो, सध्या तरी येत्या दोन तीन दिवसात हप्ता मिळण्याची कोणतीही शक्यता या ठिकाणी नाही आहे. हप्ता वितरित करण्यापूर्वी पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्या वेळापत्रकामध्ये, ज्याला आपण शेड्यूल बोलतो, याची घोषणा त्या ठिकाणी केली जात असते. पी एम किसानच्या वेबसाईटवरती या संदर्भात नोटिफिकेशन्स दिले जातात. कृषी विभागाकडून अधिकृत ट्विट्स असेल किंवा सोशल मीडियाचे जे काही त्यांचे हँडल्स असतील याच्यावरती वेळोवेळी त्या ठिकाणी माहिती दिली जाते. सध्या तरी पी एम किसान योजनेच्या हप्त्याबाबत कोणत्याही अधिकृत घोषणा त्या ठिकाणी झालेली नाही आहे. वीस जूनला हप्ता मिळण्याबाबत सध्या तरी कोणतंही अपडेट्स त्या ठिकाणी नाही. त्यामुळे हा हप्ता वीस जूनच्या म्हणजे जूनच्या शेवटच्या किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला वर्तवण्यात येते. जेव्हा अधिकृत तारीख जाहीर होईल तेव्हा आपण नक्कीच त्याच्याबद्दलची माहिती अपडेट त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. राहिला प्रश्न नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मित्रांनो या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाकडून निधीची तरतूद करणं आवश्यक असतं. साधारणपणे एकोणीसशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम राज्य शासनाला यासाठी द्यावी लागत असते. आपण यापूर्वी पाहिलं होतं की चार हजार कोटी रुपयांचा निधीची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. त्यापैकी जवळपास तीन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे कोटी रुपये निधीचं वितरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. याचा अर्थ असा की निधीची केलेली तरतूद आता जवळपास संपण्यात आलेली आहे. आता नवीन निधीची तरतूद होते का किंवा हा निधी ॲडव्हान्स स्वरूपात त्या ठिकाणी वितरित केला जातो का हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. निधी वितरित झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतो. सध्या तरी निधीची निधी वितरणाशी संदर्भात कोणतीही हालचाल आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. शासनाकडून या संदर्भात कोणतेही अपडेट्स देण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे वीस, बावीस, पंचवीस, सव्वीस जी काही तारीख असेल तर ती कुठलीही तारीख शासनाच्या माध्यमातून सध्या जाहीर करण्यात आलेली नाही आहे. ही केवळ दिशाभूल, जे काही अफवा आपण बघतोय तर त्या फक्त दिशाभूल करण्यासाठी किंवा एक अफवा असू शकतात. जेव्हा तारीख जाहीर होईल तेव्हा आपण तितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण त्या ठिकाणी तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न करूया. आता नेमकं आपल्याला करायचं काय आहे तर तुर्तास मित्रांनो तुम्ही फक्त या येणाऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आपण त्या ठिकाणी करू शकता. मात्र या काळात ज्या शेतकऱ्यांच्या काही प्रक्रिया बाकी असतील, जसे की के वाय सी असेल, आधार सीडिंग असेल, लँड सीडिंग असेल, तर त्या लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायच्या आहेत. नाहीतर सर्वांना हप्ता मिळाल्यानंतर आपल्याला हप्ता का मिळाला नाही अशी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओ निर्माण होऊ नये. आता नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये एवढं ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना ही माहिती शेअर करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि Sheti Ek Sheti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.